नेते कोणतेही असो, महाराष्ट्रातला एक जिल्हा असा आहे जिथल्या निवडणुकांकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं असतं. हा जिल्हा म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा बीड जिल्हा. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघातलं निवडणुकांचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. भाजपकडून पंकजा मुंडे तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं बजरंग सोनवणे हे दोन उमेदवार लोकसभेसाठी आपापसात लढणार आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण हे ढवळून निघालं होतं आणि मराठा विरुद्ध ओबीसी असे दोन गट पडले होते. त्या मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणाचा फटका हा महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. आणि बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जर का जातीय समीकरणं बघितली तर सर्वाधिक फटका हा या जिल्ह्यात बसेल असं सांगितलं जात होतं. पण jyoti mete यांच्या एका निर्णयामुळे बीड लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं बदलणार आहेत. मेटेंनी लोकसभा लढवण्याबाबत काय निर्णय घेतलाय, या निर्णयामागं कोणता नेता आहे आणि ज्योती मेटेंच्या निर्णयामुळे कोणाला फायदा होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. बीड जिल्हा महाराष्ट्रात राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत संवेदनशील मानला जातो. नागरिक त्यांच्या राजकीय भूमिकांबद्दल संवेदनशील तर आहेतच, त्यासोबतच ते सावध सजग देखील आहेत. गेल्या वर्षभरात महाराष्ट्रातलं वातावरण एका मुद्द्यामुळे ढवळून निघालं. अर्थात हा मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा आणि या मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षभर सरकारला चांगलंच धारेवर धरलेलं. मराठा समाजाची ताकद ही काय असते हे मनोज जरांगे पाटलांनी सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. राजकीय दृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या या बीड जिल्ह्यात मराठा आंदोलनाचे पडसाद सगळ्यात जास्त बघायला मिळतील असा राजकीय जाणकारांचा अंदाज होता आणि मराठा आंदोलनाचे सगळ्यात जास्त हिंसक पडसादही हे बीड जिल्ह्यातच उमटले. राष्ट्रवादीचे आमदार क्षीरसागर असो किंवा सोळंके यांच्या घरावर हल्ले झाले होते, त्यांची घरं जाळून टाकण्यात आली होती. मग पंकजा मुंडे यांनाही मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो अशी परिस्थिती बीड जिल्ह्यात निर्माण झाली होती. पंकजा मुंडेंना बऱ्याच ठिकाणी मराठा आंदोलकांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या पाठीमागे असणारा वंजारी समाज विरुद्ध मराठा समाज हा संघर्ष बीड जिल्ह्यात बघायला मिळतो का अशी शक्यता निर्माण झाली होती. पण ज्योती मेटेंमुळे बीडच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आलाय. पण jyoti mete यांच्या ट्विस्ट आधी बीडमधलं राजकीय चित्र काय होतं ते आधी समजावून घेऊ. बीडमध्ये यंदा पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना होणार आहे. बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत. बीडमधल्या एका कारखान्याचे ते मालक आहेत आणि धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे ते मानले जातात. पण निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी अजित पवारांचा गट सोडून शरद पवारांच्या गटात प्रवेश केला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लोकसभेसाठी तिकीटही मिळवलं. बजरंग सोनवणे यांनी 2019 देखील लोकसभा निवडणूक लढवली होती आणि निवडणुकीत त्यांनी 5 लाखांहून जास्त मतं मिळवली होती. बजरंग सोनवणेंची मराठा समाजात देखील चांगली उठबस आहे. त्यामुळेच ओबीसी असलेल्या पंकजा मुंडेंच्या विरोधात मराठा नेता उतरवण्याची खेळी शरद पवारांनी खेळली.
जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असे जे दोन गट बीडमध्ये दिसतात त्याचा फायदा बजरंग सोनवणे या मराठा कार्डमुळे राष्ट्रवादीला होईल असा राष्ट्रवादीचा अंदाज होता. बजरंग सोनवणेंना उमेदवारी देण्याच्या आधी ज्योती मेटेंची बीडच्या राजकारणात एंट्री झाली. त्यांनी sharad pawar आंची भेटही घेतली, पण ही भेट निष्फळ ठरली, कारण sharad pawar आंनी ऐन वेळेला बजरंग सोनवणे यांना लोकसभेचं तिकीट दिलं. आता jyoti mete यांनी पत्रकार परिषद घेत लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतल्याचं घोषित केले. ज्योती मेटेंनी मधल्या काळात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचीही भेट घेतल्याचं कळतं. भेटीत ज्योती मेटेंना नक्की काय आश्वासन देण्यात आलं किंवा काय चर्चा झाली याची सगळी माहिती अजूनही गुलदस्त्यात आहे. मात्र ज्योती मेटेंच्या लोकसभेतून माघार घेण्याच्या निर्णयानंतर फडणवीसांशी चर्चा सफल झाल्याचं कळतंय. jyoti mete या दिवंगत नेते vinayak mete यांच्या पत्नी आहेत. vinayak mete हे मराठा समाजासाठी काम केलेले एक दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी शिवसंग्राम पक्ष स्थापन केला होता. 14 ऑगस्ट 2022 ला vinayak mete यांचं निधन झालं. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मराठा आरक्षणासाठी सातत्यानं ठामपणे उभे राहणारे नेते अशी विनायक मेटेंची ओळख होती. 5 वेळा विधान परिषदेचे आमदार म्हणून vinayak mete निवडले गेले होते. मेटेंचा बीडच्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक मोठा कार्यकर्त्यांचा गट आहे, एक मोठी वोट बँक आहे. मेटेंच्या अपघाती निधनानंतर एक सहानुभूतीची लाट देखील बीडमध्ये पाहायला मिळाली होती, ज्याचा फायदा अर्थात ज्योती मेटेंना नक्कीच होऊ शकतो. ज्योती मेटेंच्या मागं असलेली मराठा मतं ही पंकजा मुंडेंना मिळाली तर वंजारा अधिक मराठा असं जातीय समीकरणाचं गणित जुळेल. त्यामुळे ज्योती मेटेंची माघार ही पंकजा मुंडेंसाठी निवडणुकीला आधार असल्याचं बोललं जातंय. आता ज्योती मेटेंनी माघार घेतल्यामुळे पंकजा मुंडे यांना फायदा होईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.